ज्या तक्रारी आहेत त्या तक्रारी त्या नोंदीमध्ये घ्यायच्या आणि त्या तक्रारी काय करायचं आपल्याला सोडवायच्या. एखादी तक्रार आली तक्रार आली तर ते समिती जी आहे ती समिती स्पॉटवर जाणार, पाहणार का याचं कारण काय, याला का पाणी कमी मिळत आहे. एखादी मोटर पंप जर लावलं असेल तिथे मधात मोटर पंप लावल्यामुळे त्या घरात जर लास्टमध्ये पाणी जात नसेल तर ते मोटर पंप काय करणार, ती बंद करा सांगणार.
चौकशी करा. नसेल.
ही सुद्धा जबाबदारी कोणाची आहे, त्या ग्राम पाणी पुरवठा व स्वच्छता समितीची आहे.
समितीची.
इतकी महत्वाची जबाबदारी आहे. जर एखाद्या घरात तक्रार आली की मला पाणी मिळत नाही तर ही जी कमिटी आहे, आता तुमच्या या कमिटीमध्ये किती सदस्य आहेत, बारा, कमीत कमी किती बारा, जास्तीत जास्त किती चोवीस.
नाही. बारा. चोवीस.
तर या कमिटीची जबाबदारी आहे की येणारी जी तक्रार आहे त्या तक्रारचं काय करायचं, निवारण करायचं.
निवारण.
ती स्पॉटवर व्हिजिट देईल, स्पॉटवर व्हिजिट दिल्यानंतर ती पाहाल की खरोखर जी तक्रार जी दिली आहे ती खरी आहे की खोटी आहे.
नाही.
ते पाहिल्यानंतर ती कोणाला हे करणार, ग्रामपंचायतला सांगणार, सचिवाला सांगणार, सरपंचाला सांगणार, अशा अशा प्रकारची आपली तक्रार आलेली आहे.
आहे.
आणि त्यानुसार मग जर एखाद्या त्याच्या आधी जर मोटर बसवली असेल तर ती मोटर तुम्हाला काय करावं लागेल, बंद करावं लागेल, जेणेकरून ती काय होईल, त्यांची अडचण मिटणार.
काढा. मिटणार.
गावातील परिसर स्वच्छतेसाठी योजनांचा विचार करणे आणि सातत्याने स्वच्छतेचे कार्यक्रम करून गावात रोगराई पसरणार याची काळजी घेणे.
काळजी.
पण आपण काय करतो माहित आहे का, आपलं घर काय ठेवतो, अतिशय स्वच्छ राहते.
स्वच्छ.
आज जर तुमच्या घरात कुठेही जर भेट दिली, आज जर तुमच्या घरात कुठेही भेट द्या, काय राहील घर अतिशय स्वच्छ राहील.
स्वच्छ.
हे टावेल त्या बेडशीटवर पडलेले आहेत किंवा असं आहेत किंवा असं टांगलेलं आहे असं दिसणार नाही.
नाही.
मग आपलं गाव का स्वच्छ नाही? घर स्वच्छ, पण घरातला कचरा आपण कुठं टाकतो, नालीमध्ये टाकतो.
बाहेर.
नाली काय करतो, बुजवून टाकतो.
वाहतूक.
वाहणारा जो पाणी चाललेला आहे त्या पाणीला काय करतो आपण, अटकाव करतो.
साचवतो.
ते पाणी काय होते, साचते. आणि साचलेल्या पाण्यात काय तयार होते, मच्छर.
मच्छर.
आणि त्या मच्छर तयार झाल्यामुळे त्या मच्छरला हे जर माहीत असतं की या बाईनं